हा, काय बा माय कोमल, हा तुले कवयसीच धुंडी राहीन तू म्हणतो मी. हा, तू आत्ता इरायनी कोठे बिठे होती तू? हा हा, मी हो माय अक्का, काय नाही हो माय, ते गजरावाला येईल होता ना गजरा देवाले. हा, मग त्या फ्रीज मा राहीन तू बिन. मग याचा फ्रीज ते काय पोरेच नाही खराब कट्टा का. मग म्हणतो चाल मग आता ती बाजूने टाईम तीस ना फ्रीज मा ठेवून. मग कसं नवरीले बी देवाला लायला शेतस अर्धा आणि अर्धा शेतावर नेसले मागाडेल शेतस. हा, मग त्याच म्हणा आधी उरी दोन्ही गासोड्याने मन करी दिन्यात पिशीमा बांधिन्या आणि ठेवून मग असं. हा, असं आहे का? चांगलं बी घेऊ माय, बरं बी नाही. मी काय सांगा तू म्हणतो मा ते नवरदेव ना त्या अंग बिंग दोन पडी. हा, आता तुला बी कवच नाही दकी राहणार, दोन नवरदेव ते दकाय नाही राहणार कथा आहे न काय काय खरं नाही बिन त्यांना बी काही चिंता नाही. हा ओ माय अक्का, हा मला बी आता दकाय ना होत त्या नाही संगे जाय राहतात बिन ते कोणतं फेशियल करायला राहायला शे म्हणे. हा, मग ते फेशियल करायला जायला शेतच बिन त्या. मी सांगा होता म्हणतो काय म्हणतो दादा तुमनं बी काय खरं नाही म्हणतो. हा, जल्दी काली बिल्दी करी येतात, रात बीतले जातात नाही ते म्हणतो. हा, आणि आत्ते जायला नात म्हणतो तुम्ही. मग बोलाय गेली म्हणा आला, पण मग काय आता ते त्याचं त्याच नाही करतो, आपण कसं काय करा ना मग तडे असं आहे ना. मग तो नाही बी म्हणे नाही ताई म्हणे आतेच करणं पडस म्हणे असं तसं. मग त्यानकरता आम्ही काही पुढे बोललो नाही बिन, जाऊ दे माय म्हणतो. मग यसले पटी राही ना म्हणतो. हा, ते खरं शे कोमल, पण मग असं आहे ना ते टाइम कितला होई ग्या. आता अंक दवाई परत मग पारवर जावायला टाइमच होई ना, मग त्याले तयारीला काय कायच होई जाई ना मग शेवट असं. लावते बरं मोबाईल छे तुमकडे फोन लावते त्याले, मी बोलच लय ते. हा लावच थांब जरा. हॅलो, हा काय हो भाऊ, कुठे शेतस? हा त्या दुकानावर शेतस का? म्हणतं या अक्कान त्या सांग राहिन्यात लवकर बोलायला बुवा घाई वई जाई असं. हा कुठे शेतस तुम्ही? जल्दी या ना मग. होय ना का नाही अजून? हा चालेल चालेल, होई काय या मग लवकर या. हा कोमल म्हणतो जल्दी या आणि सांगा सांगतो ना नाराया मारतीन म्हणा, सांगते जल्दी. हा अक्कान त्या म्हणे अण्णा त्या आराया मारतीन, लवकर यावा लाय बरं का तुमले. हा जल्दी या जरा असं.
हा उका बी ना का. हा कवयच नाही काही करायला ती बोलती. हा ते नाही टपरी निज फोनवर फोन उका ते काय अंगतो नाही तो उका आणि कवयस ही बटनो मी आणि आईला आणि दिलं अजून तुम्हाला चालू शे. हा आणि माल कितला काय करीत त्या.
हा भाऊ का, हा मग तूनच खरं ना आमना बटो खोट अशी शे. हा मग दुसरा काम टाइम नाही होत का मग? मग अंग तोंड धुईन मोके होई जा बडा त्या वरांनी बी तयारी बियारी करायला बरं ना मग. मग तू नांगेच फिरी राहतीन का मग? आता आको गाडी लागी ते गाडी मा बटीन पाय पडायला जाणं बडा देवस ना पार्वती ना. मग मग लगेच आको पारवर जाणं ना तुले. मग त्यान करता आम्ही काही करायला होत ना मग. हा रे दादा बरोबर शे ना, आमले मेकअपले जाणं आहे ना मग. मग आमले टाइम होत ना, तुला अंग शिवाय आमले बी कसं काय जाता येईल मग, असं आहे ना.
हा हो बेन उका. हा करू का मग पटकन अंगतोय मग.
हा अक्का म्हणता आता लय गे ना एवढं, हा येत बेत काय लाव नाही ते. हा लय गे ना मग आता धुका मग अंग, हा हा नाव माय आपलं तर बडं तयार शे तो वाजावाला तर कस का वाजावाला अजून पत्ता नाही, चहा प्याल पटेल शे तडे अजून हिराय ना नाही. थांब धर मी बलावस त्याले.
का रे ओ वाजावाला भाऊ, चालना रे दादा, आडे आहे पोर उभी शे ना कवच नाही. हा, जाव माय तर हा निसं डोकं उठान कान पेटाडशी कत कत तोंड देव माय.
हा, आव काय अक्का, इला गाना, इला गाना.
हा, उका मग छोटी, उका होता, उका रे भाऊ, वाजावाला भाऊ, वाच ते अंग नाही वाच. हा, मग अक्का आधी दोस हा मग. हा, दोय माय दक म्हणजे साबण बिबन हाय चिकसा म्हणजे लाई दे. हा, पाटले हात पायसले म्हणजे अंग धुई दे. हा, आणि डोकाले काही नाही दक निसा आडे पान टाक द्या फक्त. आणि बाथरूम जायच नाही तू चांगलं नाही म्हणा अंग धुई द्या कोचुई जायच नाही. हा, आडे फक्त तू ते वाजान हाय शे ते मग वाजान संगे ते नेमन साबण सुबन लाईन अंग धुई दे. मग तू नंतर आहे ना आऊ छोट्या नेमन जायचो आणि बाथरूम अंग धुई देस तू. हा.
हा, चाली चाली अक्का.
हा माय व तर काय बट लई होणार नाही, साबण राहू देल अजून. थांब जरा, मी साबण लई येऊ का? नको नको, तू बी जाशी ते आखोत तीच जाशी. थांब धर, मी कोमल आराय मारस, कोमल लई साबण. थांब धर रे भाऊ, वाजावाला भाऊ, थांब धर 2 मिनिटं. कोमल, वा कोमल, काय खरंय तू बी साबण सांगा होता ना लय ते. उका गुड्डी, तू तिथला मा आई हाय तुझ्या लावू काव ना चिकसा लावू काव ना. हा हा, अक्का लाई रांग. नाही का रे बापू, मी काय सांगणार म्हणतं या गाडीवाल्याले फोन लाया का नाही तुम्ही? हा, आता टाइम होई गया गाडी ना येवा ना आणि अजून पत्ता नाही त्यांना. फोन लाय दक ना कट पावतो ना काय होना. हा.
हा, लाया होता ना बापू, लाया होता अण्णा. ते आता इरा ना रस्तामा शे म्हणे, पेट्रोल टाकरानू म्हणे, आडे फाटा जोडे शे म्हणे. हा, ते मग काही नाही, आता येवा मा काही टेन्शन नकल्या.
हा, दुसरं काय नाही, मग कसं आखो गाडीले टाइम पटास गोष्टीचे टाइम असे राहस ना मग असं.
हा ना, हा ना, तेच ना, तेच ना.
नाही आणि नाही लय यादी बिदी बड नेमन देवाय गे ना. हा, निवतास ना काय आहे, काय नाही बड. आणि त्या आचारीले बी एकदा जाईस सांगितले नेमन स्वयंपाक येवायला पाहिजे असं तसं काय लागणार तर तसं सांगा म्हणा. हा, आणि वाडा तोडा ना कोणतीच गोष्ट असं कमी नको पाहिजे, माणसे बिनशी लागात का काय बडं नेमन नाही करले. आणि ते तरी टेज बनावायला राहणार ना, ते टेज न जोडे कूलर एक सांगेल, कूलर उन का नाही उन ते बडं नेमन चौकशी करले. ऐन टाइमले कसं मग आपले ध्यान राहत नाही आणि मग त्या सांगतात नाही ना ते होतं ते ते होतं, जार कितला शेत काय शेत बटा नेमन देखील बरं का. हा, असं.
हा, हा ना, हा ना, त्या बाबतमा काही टेन्शन नकल्या. आपला मित्र शे, हा मित्र शे तो केटरसवाला, त्यानामुळे ना वाडा पाहिन त्या पाहिन आणि स्वयंपाक ना चिंता नक करा, एकदम मस्त स्वयंपाक राही. हा, आणि जार बीर काही नाही, मी नेमन मोजी लिहिले. हा, बटन नेमन शे, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका.
हा, ते बडं बरोबर शे, पण म्हणतं आते अशी आते यादीवर कोणले बसाडा ना बा असं. हा, आते यादीनं कशी करा ना, कोणता तरी असं वयक ना माणूस बसाडो बा असे म्हणे मत शे. काय वाटस तो आपला मास्तर शे, तो मास्तरले बसाडूत नाही ते. हा, काय वाटस तुले?
हा, जाऊ द्या हो अण्णा, काय मास्तर. हा, त्याने ते आपला शेंडेना कार्यक्रममा दखतस नाही, बडा गोय करतीन ता. हा, ते आयरेसवर देल आयरले बी टीप मार कर दे आणि नाही देल वालाले बी टीप मार कर दे. हा, काय खरं आहे का त्यानावाला? नका तो मास्तर नका, तो तात्या नाही का आपला ये ना, साखरे ना, तात्याला बसाडसू आपण. हा, तो आहे ना नेमन टीप मार बी करस आणि नेमन हुशार बी तो त्या बाबतमा.
असं करसू.
हा, तशी कर मग का. नाही मग तुझं तात्या लागेल बी ना, एक शब्द टोकी दे ते बुवा, आता तुमले यादी समावणी शे अशी सांग दे बरं का.
हा हा ना ना, तेच ना, सांगतीस मी, तुम्ही काही चिंता नका करा. फोन लाई देस आते, अजून काही येल नाहीत वाटतं त्या, अजून सहसा काही अजून वराड बी येल नाही ना मग.
हा ना, हा ना, तेच ना, तेच ना. नाही फिरावते, एक रिंग फिराव आणि त्या याले बोलावते, गाडीवालाले. भलता टाइम विरा ना, फोन लावाशिवाय तू अजिबात घाबराव नाही. फोनवर फोन कर त्याले.
हा हा ना ना, तेच ना, तेच ना. नाही म्हणतं का रे फोनवर देव आते आंग बिंग धोवाय गे बट तयारी हुई जायला शे. आते ना बटा देवसना पाय बी आपला मारुती, आपला बालभंगी महाराज बटासना नेमन एक रस्ता ज्या ज्या शेत आपला ईर बीर त्यासना पाय बी पडी ये. आणि तीच गाडी मा डायरेक्ट पारवर चालना जावाना का अण्णा, बरं बरोबर आहे का नाही? हा.
हा हा, तेच ना, तेच ना. गाडीमा ते पाटलं बिटलं सतरंजी ते बडं देणं पडी तर ते पारवर. हा, आणि नारळ बी दे द्या. तू जाय ना का संगे? हा.
नाही ना अण्णा, नाही ना, मी कसं काय जाऊ, वाटे उघडं पड जाईना आट्या ते पाहुणा पै येते बटा वराडी वराडनी गाडी, मग गाड्या का त्या लावाना काय नाही, मग आटेच उभं राहणं पडी ना. मग दुसरा त्याचा मित्र बित्र काय आखू कोण होई असे दाडा ना मग.
हा, तशी करूत मग, जाऊ दे. पण तू पहिले फोन दे लाव गाडीवालाले.
हा, लावस लावस.
हा, नाही, मी काय म्हणते दीदी, म्हटलं काल आहे ना बाई जास्त ओव्हर होऊन गेला होता मेकअप. हा, ते नुसते मला फोन करून त्यांनी सांगितलं होतं काल रात्री की म्हणे जास्त ओव्हर करून टाकला होता म्हणे, थोडं कमी करायला लावजो म्हणे मेकअप म्हणे. तर मग थोडंसं आहे ना कमीच कर बाई मेकअप आज.
हा, असं आहे का? अहो ताई, कसं तुम्ही गोऱ्या आहेत ना, मग गोऱ्या चेहऱ्याला डार्क मेकअप राहिला ना एकदम मस्त वाटतं, असं काजळ वगैरे सर्व गोष्टी. लाईट मेकअप केला ना तर तुमचा असा चेहरा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर दिसणारच नाही. त्याच्यामुळे मी जास्त केला होता. तसं काही नाही त्यांना आवडत नाही, त्यांनी कमी करून दिलं, मला काही प्रॉब्लेम नाही त्या बाबतीत. पण असं चांगलं दिसायला पाहिजे बुवा म्हणून. आणि आता कसं आज लग्नाचा तर जास्त मेकअप राहील, कारण की आजचं लग्न आहे ना, मग घागऱ्यावर सूट व्हायला पाहिजे, असंच ना मेकअप करावा लागेल मग.
हा, हो ना, हो ना, ते बी खरं आहे बा तुमचं. जाऊ द्या मग, तुमच्या पद्धतीने करा, तुम्हाला जसं वाटत असेल तसं.
चला ना मग, ते गजरे बिजरे आले का नाही, पहिले हेअरस्टाईल करून देते. मग कसं नंतर हे साडी वगैरे, हे काय म्हणता घागरा वगैरे आणि मेकअपच राहील. मग पहिले हेअरस्टाईल करून घेऊ. मग अजून इथं लाईटचा प्रॉब्लेम आहे बाई, लाईट चालले जाते, मग ते सेटिंग करायचं मशीन वगैरे, स्ट्रेटनर वगैरे चालत नाही, मग अजून असं होऊन जातं ना मग.
हो ना, हो ना, तेच झालं ना काल, मग लाईट चालली गेली, मग किती घाई घाई होऊन गेली आपल्याला. जाऊ दे, आता पहिले हेअरस्टाईलच करून घेऊ मग. नाही म्हटलं वराड बिराड आलं का नाही हो माय? माझ्या मैत्रिणी येणार होत्या मला भेटायला. अजून आल्या का नाही?
नाही हो बाई ताई, ते नाही आले तेवढ्याच बरं आहे, नाही तर इतका गोंधळ होऊन जातो ना, मेकअपला नुसता डिस्टर्ब होतो मग. त्याच्यापेक्षा आपण आधीच लवकर तयारीला लागून जाऊ. अजून काही वराड आलेलं नाही म्हणे, आत्ताशी नवरदेव आंघोळ बिंघोळ करून गेले म्हणे तिकडं नमस्कार करायला वगैरे.
हा, असं आहे का?
चला मग. नाही, मी काय म्हणते, म्हटलं ते माझ्या बहिणीचा करायचा आहे आणि माझ्या आत्यांच्या मुली ना, त्यांचा बी करायचा आहे. हां, तर मग ते करून देशाल का तुम्ही?
हा, बघू ना, ते त्यांचं करायचं, पण वेगळे पैसे लागतील बा त्यांचं. करून देईल मी, पण वेळ बी भेटायला पाहिजे ना मग. असं त्यांचं केलं तर मग तुमच्याकडे दुर्लक्ष होऊन जाईल असं. आणि मग कसं कोणी बी नवरीच बघतं ना, कोणी केला आहे मेकअप, कुठलं, आमचं बी नाव राहतं ना मग असं. हां, त्याच्यामुळे तुमचा असं व्यवस्थित मेकअप यायला पाहिजे. वेळ भेटला तर करून देईल. मला काय कोणाचे बी पैसेच घ्यायचे असं.
हा, ते बी आहे म्हणा. हा ना ना, चालेल मग, जाऊ द्या, पहिले माझं करून द्या, मग बघू मग.
हा, चला मग. नाही, मी म्हटलं पहिले ना तुम्ही गजऱ्यांसाठी फोन लावा. आलेले नाहीत ना अजून गजरे, कारण गजऱ्यांशिवाय मला हेअरस्टाईलच जमणार नाही. आंबाळाला गजरे लागतील ना, त्याच्यामुळे लावा मग, पहिले फोन लावून द्या.
हा, लावते लावते मी फोन. नाही, मी काय म्हणते, म्हटलं ते पहिले या बांगड्या काढून पहिले दुसऱ्या घालून घेऊ का? हां.
नाही ना, नाही ना, ते या काढाव्या नाही लागणार, याच्यातच मिक्स कराव्या लागतील, कारण की हळदीचा चुडा आहे ना तो लग्नाचा, त्याच्यामुळे काही काढता नाही येणार तो. आपण मी बरोबर करून देईल, तुम्ही काही टेन्शन नका घ्या. तुम्ही पहिले ना गजऱ्याचा फोन लावून द्या. हा, मी जसं सांगते ना तसं करा, म्हणजे पटकन तयारी होऊन जाईल, नाही तर ना कालसारखीच घाई होऊन जाईल. चला मग, लावा पटकन फोन.
हा, चालेल चालेल.
हा, चला मग. हा, ते कोण कोण जायरा ना गाडीमा ते सांगा पटकन आणि बसा गाडीमा.
गाडीमा का आपली छोटी जाई आणि गुड्डी जाई आणि कोमल, जास का तू बी? जाय मग तू बी नवरदेव संगी. हा हा, नाही हो माय अक्का, मनी पत्ता तयारी नाही काय नाही वयल शे मग. आणि म्हणता अजून बी तयारी करायला राहायल शे ना माय. मग मी कसं काय जाऊ? जाऊ द्या, कोणले बी धाडा, आपल्या गुड्डीन तिसले काय छोटी ताईन तिसले, तिसे धाडा. आम्ही काय नाही, नंतर जासूत मग आपल्या रीना ताईन तिसना संगे, आपल्या इसना संगे चालणे जासू मी. हा दक मग तसे कर मग, जाऊ दे, आको तुम्ही बी तयारी नाही हो ना मग. हा, तेच ना मग. हा, जाऊ दे बो मग, आपला नवरदेव काय आपला दोन तीन जण शेती असेच लई जाय मग. त्यानंतर या असे तेच काय आपला पार काय दूर नाही. हा, नंतर लागतील मग, जाऊ दे, नाही ते मोटरसायकल सोडायला दास होतीस, कारण तयारी बी वयाल नाही ना मग तीच नाही.
हा ताई, ते तुम्ही काही बी करा, पण मग कसं आहे, आता गाडीमा पटकन कोण कोण जायला ना कोण नाही असं वराडी लाग. मग ते पहिले नवरदेव जाऊ द्या थोडा टाइम, आको सेवंती लई जातील मग असं.
हा ना, हा ना, ते ना त्यान करता ते काय काय करायन तू बो नवरदेव कसाशी आठे जाऊन तटे जाऊ मग. हा, या या अक्काल तर म्हणा नाव दकास. हा, आणि स्वतःच्या तयारी कितला टाइम होईनार नाही मग, ते वहिनीन तयारी आणून राहायला शी मग.
अरे बो, मग 17 कामे राहतात बाईसले, असं राहस ना मग. मग वा ते जा, वा वा बटा वय गुड्डी छोटी कते घेते बटा वा ते वा वय रे बो, बट तू बी बट वय.
हा, चला चला.
वा मग रीना, कोमल, त्या बा कोण कोण शेतीस तुम्ही ज्या ज्या तयार राहिले तयारी करा आणि जावा तुम्ही पारवर वा पटकरी. तडे बी या दोनच पोरी राहतील का मग, आपल्या कन्या कोणी पाहिजे का नाही मग, असं आहे ना. वा ते पटकरी.
हा हा का, ते जाईत राहतो आम्ही बी. चला ताई. हा, चाल माय चाल. आपण ना ताई, शोभाताई, ते असं म्हणे दिदी ती सांगत जाऊ तरी शांतता आहे माय तडे म्हणून तयाऱ्या करू देतील बाय. अरे ना नाही आई एक म्हणे आई then दुसरी म्हणे ते तयारी बी वसेन काय नाही तशा मा. चला तरी जाऊ आपण, बॅग आलीच नाही. हा चालेल ना मग, तडे चाल ना मग.
वाजंत्री सावधान, मंडळी सावधान, कृपया लक्ष द्या. आधी वधू वराच्या गळ्यात वरमाला टाकणार, तदनंतरच वर वधूच्या गळ्यात वरमाला टाकणार. बरं, ठीक आहे. वाजंत्री सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ती स्मरणामि.